मी लक्ष्मी आणि माळी चाललो आहे प्राजाच्या घरी. प्राजा म्हणजे कोण माहितीये का? प्राजक्ता माळी, हिच्या घरी चाललो. आता हिच्या घरी किती किलोमीटर आहे तुझं इथलं घर?
दीड किलोमीटर.
किती?
दीड किलोमीटर.
दीड किलोमीटर. आता चालत जायचं आहे आम्हाला. चला तर जाऊ, हिचं बघू शेत बीत काय कसं. हाय ऐश्वर्या, आता रस्त्यात आम्हाला ऐश्वर्या दिसलेली आहे आणि मागून ऐश्वर्याची बहीण. हाय. चला तर आता आम्ही चाललोय माळीच्या घरी, नंतर जाणार आहे राधा माधव. आता हायवे रस्त्याला आहे. दीड किलोमीटर चालत आले, अजून हिचं घरी येत हो का? एवढं लांब घर आहे काय?
होय,
कशी येते कोणास ठेवी. चला आपण जाऊ.
सायकल.
सो फायनली आम्ही राधा माधव मंदिरात पोहोचलेलो आहोत. कसं वाटलं मंदिर तुला? आम तुला चालून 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 पाय दुखलं काय?
छान वाटलं. एकच नंबर. दुखले की.
माळीचं घर दीड किलोमीटर आहे आणि राधा माधव पुढं एक अर्धा आहे, दोन किलोमीटर चालून आले मंदिरात खास पाया पडण्यासाठी राधा माधवच्या. चष्मा तर का झाला? <laughs> राधा माधवचं दर्शन घेतलेलं आहे. आता चालू आहे गणपतीच्या पाया पडायला, कारण आज अनंत चतुर्थी आहे आणि बाप्पासाठी मंदिरातलेच आम्ही तिथं झाड होतं तिथलं फुले तोडलेत बघा. मंदिरात फुले नाही सोडून मंदिरात सोडून आणलेत. असू द्या आता, चला बाप्पाचं दर्शन घेऊया. हा, गणपतीच्या मंदिरात पोहोचलेलो आहोत सध्या. गणपती बाप्पा मोरया. चला फुलं ठेवा एक एकानं. पहिलं कोण ठेवते? ए सगळे ठेवू नको, आम्ही बी ठेवणार आहे एक एक. सगळं स्वतःच ठेवायला लागले. दक्ष ठेवू ग. आशीर्वाद आहे, आशीर्वाद आहे, बारावी पास होते.
अरे पास होते.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया. पुढच्या वर्षी लवकर ये.
चला दर्शन माधव मंदिरला पाया पडून आलोय, गणपती बाप्पाच्या पाया पडलेला आहे. आता माळीच्या घरी थांबलो तर थांबलो, नाही तर थांबणार नाही, कारण उशीर झालाय. बघू आता काय होतंय. चला तर मग माळीच्या घरी आलो आहोत सध्या. आता माळी आमचा पाहुणचार करणार आहे. बघू कशा करते पाहुणचार. होय लक्ष्मी, काय येतंय या बाबा बघू तिला.
हम्म, मग
पोहे करायले, पोहे सामग्री सगळं बसवायला घेतली.
गबाळे वर्ष
काय नसते अगं शेंगदाणा आपण टाकते. काय केली शेंगदाणाच कोणास कुठाला दिले बा कामाला वैली. हा तू बी कर की काहीतरी काम.
करू की काय दिलंच नाही काम. भात तर किती घातलं?
मोहरी तड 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 तड. आता काय करणार आहे?
पोहे भिजवणार आहे. तिथले ते हे घे, पटके घे.
मला एक काम सांगितलं, पोहे काढतात.
पोहे काढतात. हा कर काम आहे, लक्ष काम कर. तडतडली बघा मग.
बघे पोहे काळे घे अजून जरा.
बस की.
बघ घे अजून. गेला करायला आपल्या.
आमचा आचारी बघा कसला भारी आचारी.
बस का?
बस की, एडेले झाले.
त्याला भिजव जरा. तिथे काय करायला.
इंटरनॅशनल आचारीचा कटिंग पॅड कसं आहे बघायचं आहे हो का? पाट पाटावर करते सगळं. दाखव चेहरा, चेहरा दाखव. हॅलो नीट चेहरा लागले इकडं. नीट पोहे भिजव.
भिजवते भिजवते.
हम्म
कशात टाकू पाणी? आईला कढीपत्ताच टाकायला राहिला मला.
काय आचार आचार्य कसलं आहे? सगळं झाल्यावर कडीपत्ता टाकले. कडीपत्ताची फोडणी असते नसते. कसला आचार्य? इंटरनॅशनल आचार्य आमचा.
चिन्हाला.
ए करू नको चिन्ह ना ना गप्ती. काय तर नवीन उपद्रव केलाय.
लक्ष्मी आमच्या
हळू हळू कढई उलटन चिल नाही तर रागत करायला. गॅस बारीक कर.
आणि हे का
हा
इकडं
तुझ्याच्यानं का होय? आचारी चुकला लागा, आचारी चुकला, आचारीचा पार्टनर चुकला. बघू पडते नाही अग.
बस आहे, लय नको.
बस बस.
पडू.
आचार्यानं पक्का अंदाज जळवला.
साखर घेऊन ये.
ए साखर टाकू नको, चांगलं लागत नाही, मला आवडत नाही.
आवडत नाही.
टाक लवकर पोहे, पाकती झाले.
तू टेन्शन घेऊ नको गं. सांडलं. हम्म.
काय म्हणजे
जेवायला कशाला कमी पडते काय कोणास.
हम्म अब इसको हलव काय उलता पालती करायची प्रोसेस चालू आहे आता उलताना.
मिक्स करायचं.
बस ये खरं तेवढं करू नको.
वरण मीठ टाकायला त्या कमी पडलं तरी. असे चालत आमचे पोहे.
पेपर अवघड गेल्याचा राग आता सगळ्या पोह्यावर काढणार आहे बघा ती उलता पालत त्याची धुलाई करून. बरोबर आहे,
एकच नंबर, बरोबर एकदमच.
एकदम सिरियस मास्टर शेफ
प्राजक्ता.
प्राजक्ता माळी.
थांबा जरा, तेल पडलं, कमी पडले आमच्या पोह्याला.
काय आचार्य चुकला काय जरा?
नाही.
बरोबर आहे. हॅलो
असं टोटर बसते.
मऊ प मावशी हे भिजले पोहे ग, काय होत नाही.
असू दे जा.
कमी पडल्यावर टाकायचं.
वरण टाकायचं.
किती तेल खाते कुणास ठाऊक ही, का पिते पिते एवढं. आता एवढं झालंय तरी बी हिला तेल काय खायची सवय कुणास ठाऊक. अजून ओतली तेल. मग अशी अडीच पळी ओतले, अजून एक पळी उठली.
अजून एक पळी.
ए वतू नको बस, खोकला आणशील आम्हाला तू. हे आधीच तर हाय हिला खोकला.
मग काय.
मला बघ कळायचं तेल लय होत नाही. ऐक माझं तर.
बास सोड. आपल्याला कुठं वाटत करायलाय.
उलतान बंद.
ए हातकडे. अहे, एक नंबर कसा आहे आमचा पोहे. आता पोहे खाल्ल्याशिवाय घरी जाणार नाही आम्ही, बरोबर आहे ना?
एक बरोबर आहे ते काय.
कसा आहे हात धुवायला, खाली बसले बसले हात धुवायला, हात धुवायचा बघा, असा हात धुवायचा बघा, बाहेर उठून जायची बी ही नाही, एवढी सेवा चालली आमची.
गरज नाही.
हे हात धुवे तर एवढी सेवा चालली. माईनं केलेले आहेत पोहे आमच्यासाठी, खास पाटावर आम्हाला सर्व केले खाण्यासाठी.
पोहे गरम गरम पोहे,
हो का, गरम गरम पोहे मस्त पैकी.
गरम गरम पोहे मस्त पैकी.
हो का, इंटरनॅशनल आचारी बघा, ही साखर खाणार आहे त्याच्यामध्ये, तिला साखर आवडते.
साखर का डब्बा घेऊन आले.
एक नंबर पोहे झाले. आता खाऊन सांगतो तुम्हाला कसे झाले.
एकच
खाता होत पोहे एक नंबर झाले. कसं झालंय?
एक नंबर.
म्हणायचं ह्याला म्हणायचं आगुरासारखं खाणं. बघा हिनं असं आगुरासारखं खाल्लंय. मी बघा कशी प्लेट ही केली आणि हिनं असं असं सोडते ती माळे खवळी तिला.
असं ठेवतात का पाहुण्या घरी गेल्यावर?
हा हा लोकांच्या घरी गेल्या काय नाही तुला हसते आहे. तू बी जा तुझ्या घरी सायकलीवर.
चला
चला ती जाईल हिच्या सायकलीवर, पण मला सोडायला माळीची बहीण आणि माळी स्कूटीवर येणार आहे.
चला.
आता हो का गाडी, पण स्कूटी गाडी मी चालवणार आहे. दीदीला म्हणणार आहे सर्व आजला दे गाडी मला. ती जाईल हिच्या सायकलीवर, पण मला सोडायला माळीची बहीण आणि माळी स्कूटीवर येणार आहे.
तुम्ही पण तुमच्या मैत्रिणीच्या घरी जाऊन अशी मज्जा आणि उपद्व्याप केला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.